Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूरच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात डिजिटल क्लासरूमची निर्मिती, विद्यार्थी डिजिटल शिक्षणाच्या प्रवाहात, युवा अनुष्टेबल सेवाभावी संस्थेचा उपक्रम. आधुनिक शिक्षण प्रणालीचा अवलंब करत सातपूर येथील विविध विकास संघटनेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयात डिजिटल क्लासरूमची निर्मिती करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीने शिक्षण घेता येणार असून त्यांना आधुनिक पद्धतीने ज्ञान मिळण्याचा फायदा होणार आहे. गुजरात येथील युवा अनुष्टेबल सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला असून संस्थेचे अध्यक्ष अमितभाई शहा आणि त्यांच्या टीमने या प्रकल्पासाठी पुढाकार घेतला आहे. गुजरातमधील युवा अनुष्टेबल सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अमितभाई शहा आणि त्यांच्या टीमने सातपूर कॉलनीतील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाला भेट दिली. यावेळी शाळेत डिजिटल शिक्षणाची मोठी गरज असल्याचे त्यांच्या लक्षात येऊन संस्थेने डिजिटल क्लासरूम उभारण्याचा निर्णय घेतला. हा प्रकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी संस्थेने आवश्यक सुविधा पुरवून डिजिटल शिक्षणाचा मार्ग मोकळा केला. डिजिटल क्लासरूमच्या निर्मितीसाठी शाळेच्या प्राथमिक विभागातील शिक्षक संतोष त्र्यंबकगिरी यांनी तब्बल 1.5 वर्ष पाठपुरवठा केला. संस्थेकडे वारंवार विनंती करत त्यांनी या प्रकल्पासाठी आवश्यक बाबींची पूर्तता केली. त्यांच्या अथक प्रयत्नामुळेच आज हा डिजिटल क्लासरूम विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झाला आहे. मुख्याध्यापक गुंडगळ सर यांनी सांगितले की शाळेतील विद्यार्थ्यांना रोज ठराविक वेळेत डिजिटल क्लासरूमचा लाभ मिळणार आहे. सकाळ सत्रातील प्रत्येक वर्गाला दररोज अर्धा तास डिजिटल शिक्षणासाठी वेळ दिला जात आहे. तसेच विशेष वेळापत्रक तयार करून प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणाच्या तंत्रज्ञानाचा लाभ मिळेल याची खबरदारी घेतली जात आहे. आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी विद्यार्थी वाहतूक विभागाचे मधुकर कासव आणि मधुकर पाटील यांनी डिजिटल क्लासरूमला भेट दिली. त्यांनी या उपक्रमाचे कौतुक करत डिजिटल शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढत असल्याचे निरीक्षण नोंदवले. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या उत्साहाने डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करत असल्याने विद्यार्थ्यांना शिक्षणातील रस वाढणार आहे, असे त्यांनी सांगितले. मुख्याध्यापक गुंडगळ सर यांनी युवा अनुष्टेबल सेवाभावी संस्थेचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितले की या डिजिटल क्लासरूममुळे विद्यार्थ्यांना अधिक सखोल आणि आधुनिक पद्धतीने शिक्षण घेता येणार आहे, जे भविष्यात त्यांच्यासाठी उपयोगी ठरेल. या उपक्रमासाठी सातपूर परिसरातील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाच्या नव्या युगात प्रवेश मिळाला आहे. शाळा प्रशासन आणि सेवाभावी संस्थांच्या सहकार्याने उभा राहिलेला हा डिजिटल क्लासरूम भविष्यात विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी निर्माण करणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
सर, आपल्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये डिजिटल क्लासरूमची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचा मुख्य उद्देश काय आणि मुलांना त्याचा म्हणजे काय उपयोग होणार आहे?
नमस्कार, मी गुंडगळ सर, छत्रपती शिवाजी विद्यालय. ही जो डिजिटल जो क्लासरूम आहे, हा युवा अनस्टॉपेबल संस्थेचे संस्थापक श्री अमितभाई शहा यांची ही एक सेवाभावी संस्था आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही आर्थिक दुर्बल संस्था असतील, जी गोरगरीब विद्यार्थी ज्या शाळेमध्ये शिकत असतील, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्या उपलब्ध करून देत असतात. मग त्यामध्ये पिण्याचे पाणी असेल, वर्गखोल्या असेल, शौचालय असेल किंवा इतर काही अडचणी, त्यांच्या शैक्षणिकदृष्ट्या काही अडचणी असतील, तर त्या अडचणी त्या सोडवण्याचा त्या प्रयत्न करत असतात. आमच्या शाळेचं त्यांनी परीक्षण केलं. अनेक वेळेस ते शाळेमध्ये येऊन गेले आणि त्यांनी बघितलं की या शाळेला एक डिजिटल क्लासरूम देणं गरजेचं आहे, की जेणेकरून एवढे विद्यार्थी शाळेत शिकतात आणि त्यांना जर डिजिटल क्लासरूम जर उपलब्ध करून दिला तर त्यामध्ये नक्कीच विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास होईल. या आशेने आमचे गिरी सर यांनी सतत पाठपुरावा करून त्या संस्थेमार्फत एक डिजिटल क्लासरूम त्या ठिकाणी आम्हाला त्या संस्थेमार्फत मिळालेला आहे.
सर, आपण जर बघितलं तर पहिली ते सातवीचे वर्ग या सकाळ सत्रामध्ये भरतात आणि जवळजवळ 1200 1250 विद्यार्थ्यांची संख्या आहे. तर यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला त्यामध्ये सहभाग होता यावा, त्या अनुषंगाने आपली उपाययोजना कशी?
तर या ठिकाणी आता आमच्या एक वर्गात पुरेसा ठरत नाही एवढ्या विद्यार्थी संख्या आणि एवढे तुकड्यानंतर, पण तरी आम्ही प्रत्येक वर्गाला त्याचा लाभ घेता मिळावा किंवा त्याचा उपभोग घेता यावा आणि त्या दृष्टीने ते नियोजन करून त्याचं वेळापत्रक ठरवून प्रत्येक वर्गाला किमान अर्धा तास या ठिकाणी अध्यापन करता यावं किंवा त्यांना अध्ययन करता यावं आणि त्याचा लाभ घेता यावा, या पद्धतीने आम्ही त्याचं नियोजन करणार आहोत की जेणेकरून कोणताही विद्यार्थी वंचित राहणार नाही आणि कोणताही क्लास वंचित राहणार नाही. या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी नियोजन करून वेळापत्रक करून की कोणत्या वर्गाने कोणता विषय आणि कोणता तासाला कोणत्या वेळेत हा या ठिकाणी याचा उपभोग घेतला, त्याचं एक रजिस्टर असणार आहे आणि त्या रजिस्टरमध्ये त्याची नोंद असेल आणि त्यानुसार आपण कोणत्या वर्ग म्हणजे असं पण होणार नाही की एखादा वर्गच कायम कायम त्याचा उपभोग घेतो आणि एखादा वंचित राहतो. असं होऊ नये म्हणून ज्या वर्गाने लाभ घेतला, ज्या वेळापत्रकामध्ये तो कोणत्या विषयावर कोणत्या घटकावर त्याने लाभ घेतला याची सगळी माहिती आपल्याला ठिकाणी नोंदी त्याच्या असणार आहेत आणि जो वर्ग वंचित राहील त्यांना आपण म्हणजे सांगणार की तुम्ही याचा असा असा वापर आठवड्याभरातून केलेला दिसत नाही आहेत. म्हणजे प्रत्येक वर्ग त्या ठिकाणी त्याचा लाभ घेईल आणि त्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा उपयोग होईल.
येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त या क्लासरूमची निर्मिती व्हावी यासाठी आपले काय प्रयत्न असणार?
आता या संस्थेमार्फत आम्ही पुन्हा त्यांना एक रिक्वेस्ट केलेली आहे की जर आता तुम्ही एक क्लासरूम या ठिकाणी दिलेला आहे, आमची विद्यार्थी संख्या लक्षात घेता जर अजून तुम्हाला काही सुविधा, अजून एखादा वर्ग, एक वर्षाला एक वर्ग जरी दिला तरी आमच्या शाळेचे बरेचशी गैरसोय जी आहे ती दूर होईल. तर आम्ही त्यांना पुन्हा पत्र देऊन एक रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्हाला जे काही देता येईल आम्हाला ते द्या, कारण आमच्या ज्या शाळेत जे आहे ते कामगार वर्गाच्या मुलं आहेत आणि आर्थिक दुर्बल हा घटक आहे. तर जेणेकरून आम्हाला त्या विद्यार्थ्यांना काहीतरी चांगलं देता येईल या उद्देशाने आम्ही त्यांना पुन्हा पत्रक पाठवलेलं आहे. तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच आम्ही तुमच्या शाळेचा विचार करू आणि जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना काय सुखसुविधा उपलब्ध करून देता येईल याच्यावर आम्ही विचार करू आणि तुम्हाला नक्कीच काहीतरी उपलब्ध करून देऊ असं आम्हाला दिलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.